आई-वडिलांच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू म्हणजे विद्यार्थ्यांच्या यशाचे प्रमाणपत्र. सुधाकर तोडकर यांनी विद्यार्थ्यांना दिला मेहनत, शिस्त आणि कौशल्याचा मंत्र. कित्तूरकर कॉलेजमध्ये बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार.
गडहिंग्लज येथील कित्तूरकर कॉलेजमध्ये डॉक्टर घाळी सभागृहात बारावीतील आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि व्होकेशनल शाखेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांच्या डोळ्यात चमक आणि पालकांच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू हे त्यांच्या यशाची जिवंत साक्ष ठरली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर सतीश घाळी यांनी भूषवले. उद्योगपती सुधाकर तोडकर, उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, सहसचिव गजेंद्र बंदी, प्राचार्य श्रीरंग तांबे, विभाग प्रमुख स्वाती क्षीरसागर, माजी प्राचार्य विजयकुमार चौगुले, प्राचार्य दत्ता पाटील, AL Chougule, SR Patil, CB Kanade, Vidya Panhale, IN Ajrekar आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कोल्हापूरचे सुप्रसिद्ध उद्योगपती सुधाकर तोडकर म्हणाले, यश मिळवण्यासाठी मेहनतीला पर्याय नाही. वेळेचं योग्य नियोजन, शिस्त आणि सातत्य हीच यशाची शिदोरी आहे. मुलांच्या यशामागे त्यांच्या पालकांचा त्याग आणि शिक्षकांचे अमूल्य मार्गदर्शन आहे, हे कधीही विसरू नका. ज्ञानासोबत कौशल्य आत्मसात करा. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सतीश घाळी यांनी सांगितले की जागृतीचा प्रत्येक विद्यार्थी हा एक ब्रँड आहे. शिक्षण संस्थेने काळानुसार शिक्षणात बदल स्वीकारत विद्यार्थ्यांना आधुनिकतेकडे नेले आहे, त्याचमुळे ही गुणवत्ता टिकून आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी पाटील व आशापक मकानदार यांनी तर आभार प्रदर्शन पुंडलिक रक्कताडे यांनी केले. या गौरव सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नव्या उर्मीचा संचार झाला असून हा कार्यक्रम त्यांच्यासाठी प्रेरणादायी ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.